इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी तुम्हाला कम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान वाढेल महाराष्ट्राची शान ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती शिक्षणात त्याचीच होईल प्रगती दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कम्प्युटर बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कम्प्युटर अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कंप्युटर कम्प्युटर टायपिंगची मैत्री सरकारी नोकरीची खात्री अविरत चाळीस वर्षे शिक्षण कम्प्युटर क्षेत्रात वावरणार विश्वसनीय नाव अभिजित कम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची इचलकंजीतील एकमेव अद्ययवत कम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट जी सी सी टी बी सी इंग्रजी मराठी हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स सरकारी निमसरकारी खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम गव्हर्नमेंट सर्टिफिकेट इन कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्स संपर्क अग्निशमक रोड महावीर अपार्टमेंट पद्मावती कन्या शाळेसमोर उचलकरंजी मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस कोल्हापूर सांगली हा बायपास रोड लगत असलेल्या दानोळी फाटा येथे नागरिकांची रहदारी मोठ्या प्रमाणात असते अनेक वेळा या ठिकाणी अपघात झाले आहेत या अपघातात अनेकांना आपला जीव गमावा लागलाय तर काहींना अपंगत्व अप आलेलं अप आहे या रस्त्यावर वाढती रहदारी व अपघाताचं प्रमाण वाढलंय यामुळे या फाट्यावर गतिरोधक असणं गरजेचं आहे गतिरोधकाच्या अभावामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय त्यासाठी गतिरोधक बसवण्यात यावे असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता तुषार शिरगोप्पे यांना समाजसेवक बबलू तिवडे यांनी निवेदन दिलं यावेळी शिरोळ तालुका मातंग समाज सचिव शशिकांत घाटगे व सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जाधव उपस्थित होते येसिंगपूर प्रतिनिधी मराठी यसनी